लातूरमधल्या लढ्याचा संघटनेचे पदाधिकारी रमेश कैरे पाटलांकडून निषेध. मुख्यमंत्री फडणवीसांनी कोकाटेंचा राजीनामा घ्यावा तर अजित पवारांनीही सूरज चव्हाणांचा राजीनामा घ्यावा, कैरे पाटील यांची मागणी. विधानसभेत काय कामकाज सुरू आहे हे पाहण्यासाठी मोबाईल उघडला, त्यावेळी गेम उघडला गेला. व्हायरल व्हिडिओवर मंत्री माणिकराव कोकाटे यांचं स्पष्टीकरण. तटकरे यांना प्रश्न विचारताच प्रमुखाला मारहाण, जितेंद्र आव्हाडांचा आरोप. सत्ताधाऱ्यांचा दडपशाहीचा इशारा, सत्तेचा माज बरा नव्हे असा टोला. शेतकरी संकटात असताना राज्याचे कृषीमंत्री सभागृहात रमीचे पत्ते फेकत असतील तर जनतेत संतापाचा आगडोंब उसळणारच, रोहित पवारांची टीका. माणिकराव कोकाटे यांच्या प्रश्नावर बोलण्यास उपमुख्यमंत्री अजित पवारांचा नकार. पत्रकारांनी प्रश्न विचारताच अजित पवारांनी घेतला काढता पाय. सरकारला पायउतार करण्यासाठी जनता आणि शेतकऱ्यांची मोट बांधली पाहिजे, कृषिमंत्र्यांच्या सभागृहातील वर्तनावरून नाना पटोलेंचा भाजप सरकारवर निशाणा. विधानभवन मारहाण प्रकरणी नितीन देशमुख आणि सर्जेराव टकले यांना आज कोर्टात हजर केलं जाणार. पूर्वनियोजित कटातून मारहाण केल्याचा पोलिसांचा दावा. तपासातील निष्कर्ष आज उघड होण्याची शक्यता. महाराष्ट्रातील विधिमंडळातील गुंडगिरी विरोधात पुण्यामध्ये आज ज्येष्ठ माजी आमदारांची संयुक्त पत्रकार परिषद. डॉक्टर कुमार सप्तर्षीसह अनेक आमदार उपस्थित राहणार. घर देण्याच्या नावाखाली चक्क मंत्रालयाच्या अठरा वरिष्ठ अधिकाऱ्यांची फसवणूक, दोन कोटी एकसष्ट लाख रुपयांना गंडा. हिरानंदानी गार्डनमधल्या ब्लूबेल इमारतीमध्ये घर देण्याचा आमिष दाखवून करण्यात आली फसवणूक. राज्यात पावसाचा जोर वाढणार. कोकणासह घाटमाथ्यावर जोरदार सरींची शक्यता. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात विजांसह पावसाचा येलो अलर्ट.
Police Maza न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.